नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. जिद्द व चिकाटीने यू पी एस सी परीक्षा मुलगी उत्तीर्ण झाली. सर्वत्र आनंदाचे वातावरण असतानाच वडिलांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना पुसद येथे घडली. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सेवानिवृत्त विस्तार अधिकारी प्रल्हाद दत्ता खंदारे असे निधन झालेल्या अभागी वडिलांचे नाव आहे. हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग एवरीवन. जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है. यहाँ टारगेट इंस्टीट्यूट तथा मोशन कोटा की शुरुआत की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो, यही हमारा सपना है. रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वह ग्यारहवीं और बारहवीं क्लास में बड़े शहरों में पाँच से छः लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते. इसीलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट चांदूर रेलवे से की है. इसीलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं. मेरी सभी चांदूर रेलवे और चांदूर रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्जवल बनाएं. मोहिनी खंदारे ही नुकतीच कठीण समजली जाणारी यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाली. यात आठशे चौवेचाळीसवी रँक मिळाली. खंदारे परिवारात आनंदाचे वातावरण पसरले. त्यांनी आपले मूळ गाव महागाव तालुक्यातील माळवागत येथे पेढे वाटून आनंद साजरा केला. हर्ष उल्हासात असतानाच अचानक प्रल्हाद खंदारे यांच्या छातीत दुखू लागले. त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या पश्चात पत्नी प्रमिलाबाई, यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण मुलगी मोहिनी खंदारे, न्यायाधीश मुलगा विक्रांत व न्यायाधीश सून स्वाती असा बराच मोठा आप्त परिवार आहे. पुसदच्या मोक्षधामात त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, YAVATMAL.
काल आमच्या गावावर काळाचा घाला पडला. आमच्या गावचे सुपुत्र भूषण असलेले प्रल्हाद मामा खंदारे, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी, यांच्या मुलीने नुकत्याच लागलेल्या यू पी एस सीच्या निकालामध्ये टॉप रँक घेऊन आमच्या गावाचं नाव राज्यात लौकिक केलं. आता ती I S अधिकारी होणार, हा आनंद मामांना खूप झाला होता. या उत्साहामध्ये त्यांना सव्वीस तारखेला हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचं दुर्दैवी निधन झालं. कदाचित हे नियतीला मान्य नव्हतं. मामाच्या निधनाची वार्ता आमच्यासाठी वेदनादायी होती, कारण दुपारी पेढा वाटून गेलेला माणसाचं अचानक अशा पद्धतीने निधन झाल्याने संपूर्ण गाव हा शोकाकुल वातावरणात आहे. त्यांचा मो मोठा मुलगा विक्रांत हा न्यायाधीश आहे, सून देखील त्यांची न्यायाधीश आहे. अच अशा उच्च विभूषित हे कुटुंब सगळ्या आमच्या गावासाठी आदर्श होता. मामाच्या जाण्याने आमच्या गावाची पोकळी कधीही भरून निघणार नाही, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध होतं, दूध आहे असं त्यांनी आपल्या प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं होतं.